नमस्कार. तुकाराम डफळ यांनी सैनिक समाज पार्टीच्या मोहिमेला आशीर्वाद घेण्यासाठी पुणे येथील प्रसिद्ध गणपती दगडूशेठ हलवाई गणपती यांचं दर्शन घेतलं आणि आशीर्वाद मागितला. दगडूशेठ गणपती यांनी तुकाराम डफळ यांच्या प्रार्थनेला मान्यता दिली आणि त्यांच्या ट्रस्टीमार्फत तुकाराम डफळ यांचा सन्मान करण्यात आला. आता नुकतंच जरांगे पाटलांचं आंदोलन संपलं आहे. काही संघटना आपल्या आपल्या संघटनेच्या सदस्यांसाठी कार्य करतात. आमच्या पण बऱ्याच माजी सैनिक संघटना आहेत. संघटनेच्या मार्फत त्यांच्या सदस्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आहेत. आता मी एका जनरल सुप्रीम पॉवर काहीतरी पक्षाच्या, हिंदी पक्षांच्या राजकीय पक्ष स्थापन केला आहे. त्यांनी एक व्हिडिओ जारी केला आहे की जे सैनिक सर्व्हिस अर्धवट सर्व्हिस सोडून त्यांना डिसमिस केलं जातं, कोर्ट मार्शल केलं जातं आणि त्यांच्यासाठी पेन्शनही नाही आणि त्यांच्या पत्नी आणि त्यांचे मुलांचे हाल होतात आणि समाजामध्ये त्यांची कुत्सित कुचंबना होते. ज्या वेळेला तो सर्व्हिसमध्ये जातो, त्याने शपथ घेतलेली असते, कसम परेड घेतलेली असते आणि त्याच्यावर विश्वास ठेवून त्याचं लग्न झालेलं असतं, त्याला मुलं असतात आणि त्याला डिसमिस फ्रॉम सर्व्हिस करू नये, केलं तरी त्याला अर्धी पेन्शन द्यावं, यासाठी त्या जनरल साहेबांनी एक निवेदन केलं आहे. राष्ट्रपती महोदयांना निवेदन पाठवलं आहे. या सर्व घटनेचा गोषवारा घेऊन जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा, माजी सैनिक संघटनेचा किंवा हे जे धर्म, जाती किंवा समाज वर्ग यांच्यासाठी विस्तृत काम करतात, यांच्यासाठी लिमिटेड काम करतात, त्यांच्यासाठी हा सैनिक समाज पार्टीने सल्ला सांगायचा आहे. सल्ला याच्यासाठी सांगायचा आहे की सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी ही विस्तृत आहे, सर्व समाजासाठी आहे आणि या सैनिक समाज पार्टीमध्ये आल्यानंतर जे राजकारणात घुसलेले आहेत परंतु तेच सत्ता चालवतात, राजकारणात घुसून सत्ता चालवतात, गैरमार्गाने निवडून जातात, काळ्या पैशाने निवडून जातात, बेहिशेबी मालमत्तेने निवडून जातात आणि विशेष करून दहशत निर्माण करून निवडून जातात. आता गणपती व गणेशोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे त्याचा प्रचार चालू आहे. मी त्याचे बी काही व्हिडिओ पाठवत असतो, कारण हे जो लोक आहेत हे अडाणी अल्पशिक्षित असतात. यांच्या दृष्टीने गणेशोत्सव कार्यक्रम म्हणजे त्यांच्या प्रचाराचं व्यासपीठ आहे. परंतु हे प्रचाराचं व्यासपीठ ते वापरतात, त्याच्यामुळे आम समाजातल्या नागरिकावर दहशत निर्माण होते आणि त्यांना वाटतं की हा समाज आपल्याबरोबर आहे. अजिबात नाही, समाज त्यांच्याबरोबर कधीच नव्हता आणि जाणार पण नाही. कारण सैनिक समाज पार्टीने ह्या समाजाचा अभ्यास केला आहे, गोषवारा घेतला आहे. समाज हा अशा लोकांपर्यंत जात नसतो, मतदानही करत नसतो, परंतु हे वाम मार्गाने गैरमार्गाने मतदान मिळवतात, दहशतीने मतदान मिळवतात. यासाठी ही दहशतमुक्त समाज सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे आणि हाच समाज सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर येऊन राजकारणातली स्वच्छता अभियान मोहीम यशस्वी करणार आहे. म्हणून सर्व समावेशक असणारे सैनिक समाज पार्टीची विचारधारा याला तुकाराम डफळ यांनी आवर्जून जाऊन सकाळी सकाळी जाऊन सकाळी 6 वाजता जाऊन सैनिक समाज पार्टीच्या यशासाठी आशीर्वाद मागितले आणि तेच आशीर्वाद गणेशोत्सवाच्या निमित्ताने दगडूशेठ हलवाई गणपतीचे आशीर्वाद या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये, महाराष्ट्रातील तमाम निवडणुकीमध्ये, इन्क्लुडिंग मुंबईची मनपा असेल, पुण्याची असेल, नागपूरची असेल, कोल्हापूर असेल, जळगाव असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व जिल्ह्यातील मनपाच्या निवडणुकीमध्ये आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये, पंचायत समिती निवडणुकीमध्ये, इवन ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीचा यश हे निश्चित झालं आहे, असा आशीर्वाद घेतलेला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे स्वच्छता, राजकारणातील स्वच्छता अभियान, जे जसं की गाडगे बाबांचं स्वच्छता अभियान होतं, त्याप्रमाणे हे स्वच्छता अभियान सैनिक समाज पार्टीने यशस्वी करण्यासाठी चालवलेलं आहे आणि त्याला दगडूशेठ हलवाई गणपतीचे आशीर्वाद मिळाले आहेत. त्यामुळे दगडूशेठ हलवाई गणपतीचे धन्यवाद आणि येथूनच त्यांना नमस्कार आणि सैनिक समाज पार्टीला यश मिळणार आहे याची खात्री झाली आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.